आज आपण खारे शेंगदाणे ही रेसिपी बनवूया. सोपी आहे बनवण्याकरिता. आपण नेहमी बाहेरचे शेंगदाणे खात असतो, तर म्हटलं चला आज घरीच आपण खारे शेंगदाणे बनवूया. सहज आपण खारे शेंगदाणे घरी बनवू शकतो. कोणता पण शेंगदाणा घेतला तरी चालेल. मी इथे आपण रोजच्या वापरणीचा शेंगदाणा घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. कुकर घेऊया. कुकरमध्ये एक वाटी शेंगदाणा टाकूया. त्याच वाटीने दोन वाटी पाणी. प्रमाण नाही समजणार तर शेंगदाणे पाण्यामध्ये बुडायला पाहिजे त्या प्रमाणात पाणी घ्यायचं. आणि पोहा खायच्या चम्मचने एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. एक सिटी होऊ दिलेली आणि बघा छान असे शेंगदाणे शिजलेले आहे. मीडियम गॅसवर एक सिटी होऊ दिलेली आहे. एक नॅपकिन घेतलेला, नॅपकिनवर शेंगदाणे टाकलेले आहे. बघा कलर चेंज झालेला आहे. छान असे शेंगदाणे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे. तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचे नसेल तर पाच ते सात मिनिट कढईमध्ये पण पाणी टाकून शिजवू शकता. नॅपकिननी शेंगदाण्यांचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. आता आपण अर्धा वाटी मीठ घेऊया. कढई घेतलेली, कढईमध्ये अर्धा वाटी मीठ टाकलेलं आहे. आता आपण शेंगदाण्यांचं पाणी काढून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. शेंगदाणे घेऊया आणि मिठामध्ये शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता ओले आहे शेंगदाणे तर पुष्कळ मीठ शेंगदाण्यांना लागणार, पण जसे जसे शेंगदाणे आपण परतणार त्याच प्रमाणात शेंगदाण्यांचं मीठ निघणार, सहज निघणार आणि छान असे खारे शेंगदाणे आपले तयार होणार. बघा पुष्कळ मीठ लागलेलं आहे. परतत राहायचं आणि मीडियम गॅसवरच आपण शेंगदाणे परतून घेणार आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी आपण फारसं मीठ नाही घेतलेलं. ज्या प्रमाणात आपण पोहा खायच्या चम्मचनी कुकरमध्ये शिजवण्याकरिता एक चम्मच मीठ टाकलेले होते आणि आता आपण अर्धा वाटी मीठ घेतलेलं आहे, तर मिठाचं प्रमाण बरोबर आहे. आधीच आपण शेंगदाण्यांना मीठ लागलेले होते म्हणून आता अर्धा वाटी घेतलेले, तर मिठाचे प्रमाण याप्रमाणे घेतले तर अधिक छान, बरोबर प्रमाण झालेलं आहे. शेंगदाणे भाजण्याकरिता पाच ते सात मिनिट लागतात आणि मीडियम गॅसवर छान असे शेंगदाणे भाजून घेऊया. सहज आपण खारे शेंगदाणे घरी बनवू शकतो. आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवत असतो, तर म्हटलं चला थंडीच्या दिवसामध्ये खारे शेंगदाणे पण सहज आपण घरी बनवू शकतो. मधल्या सुट्टीमध्ये किंवा मुलांना टिफिनवर देण्याकरिता ही डिश छान आहे.
लवकर बनत असतात. बघा, साल सहज निघत आहे. छान असे खारे शेंगदाणे बनलेले आहे. शेंगदाणे खाण्याकरिता खूप छान असतात, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी तसेच प्रोटीन थंडीमध्ये आपल्या शरीराला पाहिजे असतं, तर ते शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स लाडू यापासून भेटत असतं.
दिसताय. योग्य सबस्क्राईब करें. Bye bye.
छान असे शेंगदाणे बनवून तयार आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले आहे. Bye bye.